या महाराष्ट्रामध्ये रचला गेला. बोरगावचे माजी आमदार आत्माराम बापू पाटील असतील, राजाराम बापू पाटील असतील, अशी असंख्य माणसं या वाळवा तालुक्याच्या मातीनं खऱ्या अर्थाने दिली आणि त्यांचा इतिहास पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपण आता नाना पाटलांच्या नावानं क्रांतिसिंह नाना पाटील कृषी विज्ञान तंत्रज्ञान महाविद्यालय याला निधी आता आपण परत धरला. खाडे साहेब, आम्ही परत कृषी मंत्र्यांच्या बरोबर बसून त्या कामाला आम्ही निश्चितपणाने गती देणार आहोत. पण हे करत असताना ज्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं नाव सात समुद्राच्या पलीकडे नेलं त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासाठी सुद्धा शासनाला भरीव काम भविष्य काळामध्ये करावं लागेल. कारण एका बाजूला आपण बारकी आणली, सारखी आणली, आरती आणली आणि हे सगळं आणत असताना ज्या माणसानं विपुल लेखन केलं, ज्या माणसाने या राज्यामध्ये दीनदलितांच्या चळवळी उभा केल्या, त्या माणसाच्या नावानं सुद्धा एक शैक्षणिक वाटचाल करणारं संकुल, समाजाला, सर्व समाजाला दिशा देणारं एक शैक्षणिक संकुल आपल्याला भविष्य काळामध्ये उभा करावा लागेल. मी मंत्री असतानाच्या काळामध्ये दोन कोटी रुपयाचा निधी मी या ठिकाणी दिलेला होता. आताच मंत्री महोदयांनी माझं बोलणं झालं आणि तातडीनं बैठक करू, जागा या ठिकाणी कशी उपलब्ध करायची कार्यकर्त्यांच्या बरोबर बसून निश्चितपणाने त्याचा प्लॅन केला जाईल. आणि सर्वसाधारणपणे एक मोठं शैक्षणिक संकुल की ज्यामध्ये बाकीचे चव्हाण साहेब की ज्यामध्ये M P C, U P C, J E, NEET या सगळ्या परीक्षाचे केंद्र खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांच्या नावानं या वाटेगावमध्ये होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी मंत्री महोदयांना विनंती करेन की आपण आता पंचवीस कोटी रुपयाचा निधी आपल्याकडे आहे, अजून आपण बसू, मुख्यमंत्र्यांशी भेटू, आपण उपमुख्यमंत्र्यांशी भेटू आणि निश्चितपणानं जागेत निश्चितपणानं लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं एक शैक्षणिक स्कूल की ज्यामध्ये नवी पिढी घडू शकेल, ती नुसती वाळवा तालुक्यातली नाही तर महाराष्ट्रातला विद्यार्थी सुद्धा घडण्यासाठी या ठिकाणी येईल असं एक चांगलं केंद्र या वर्षभरामध्ये त्याचं साकार व्हावं. आणि त्या दृष्टीनं सदाभाऊ खोत नावाचा एक सामान्य कार्यकर्ता निश्चितपणानं या कामामध्ये योगदान दिल्याशिवाय राहणार नाही, कारण हे माझ्या तालुक्यातलं काम आहे.
माझ्या मातीतल्या माणसाचं काम आहे. आणि म्हणून निश्चितपणानं या कामाला कशी गती देता येईल हे मी आणि पालकमंत्री आम्ही बसून निश्चितपणानं प्रयत्न करू. पालकमंत्र्यांनी यापूर्वी सुद्धा या संबंधामध्ये आढावा बैठका वेळोवेळी घेतलेल्या आहेत आणि त्यांची मानसिकता की एक चांगलं संकुल की जे महाराष्ट्राला अद्ययावत वाटलं, वैभवशाली संकुल की ज्यामध्ये खऱ्या अर्थानं अनेक पिढ्या घडू शकतील अशा पद्धतीचं एक संकुल आपल्याला या ठिकाणी उभा करायचं ही मानस पालकमंत्र्याचा आहे. आणि हीच भूमिका आम्ही दोघं घेऊन एक आठ दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर बैठक लावून निश्चितपणानं त्याला आता आम्ही दिशा देणार आहोत. आणि पुढच्या वर्षी या ठिकाणी मी पालकमंत्री साहेबांना विनंती करेन की तुम्ही पालकमंत्री पुढच्या वर्षी परत व्हावं आणि पुढच्या वर्षी याचं भूमिपूजन व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर्व खोत साहेब, धन्यवाद. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण. धन्यवाद. यानंतर ज्यांच्या शुभ हस्ते आपण या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न केला ते माननीय डॉक्टर सुरेशभाऊ दगडू खाडे, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री सांगली जिल्हा, आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपला आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं. एकदा जोरदार त्यांचे आपण सहर्ष स्वागत करूया.
आज आपल्या वाटेगावमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारच्या जयंतीनिमित्तानं इथं उपस्थित असलेले आमचे विधानसभेचे सहकारी आमदार सदाभाऊ खोत, दुसरे आमच्या सहकारी आमदार सुमनताई पाटील, शशिकांतदादा पाटील, सम्राट बाबा पाटील, सत्यजित देशमुख, आपल्या जिल्ह्याच्या सीओ तृप्ती रोडमिसे, सावित्रीबाई साठे माई इथं बसलेले आहेत. त्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच नंदाताई चौगुले, उपसरपंच सोनालीताई पाटील, जयकर कदम, राजाराम गरुड, सागर खोत, आवारे मॅडम, जयंत चासकर चाचसकर, सत्य चव्हाण साहेब, निवास पाटील, सत्येंद्र सत्येंद्रनाथ सत्येंद्रनाथ राजरत्न आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेबांचे पुतण्या तांबोळी मॅडम, सचिव साठे, डॉक्टर लोक लोकशाही यांचे नातू, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. तसा बराच वेळ झालेला आहे, जवळजवळ आता दीड वाजून गेले, पावणे दोन वाजता आहे, त्यामुळे काही जास्त वेळ घेत नाही, कारण परत एकदा परिचय सगळा अण्णांचा द्यायचा म्हटलं तर ते खूप मोठं साहित्यिक आहे. या दृष्टिकोनातून काम करत असताना आज हा माणूस दीड दिवस फक्त शाळेत गेला, मला त्याचं कोडं सुचत नाहीये. दीड दिवस शाळेत गेला आणि एकवीस कादंबऱ्या आणि तीस पेक्षा जास्त कादंबऱ्या, कथासंग्रह, एकवीस कथासंग्रह आणि तीस पेक्षा जास्त कादंबऱ्या लिहिल्या. साहित्यिक मोठा आहे, पण हे एकवीस आणि तीस हे जे साहित्य तयार झालं हे सगळ्या देशाला काय, हे जगाला मार्गदर्शन करणार झालं. शिक्षण किती? दीड दिवस. आज आपण जर ग्रॅज्युएट झालो तरी सुद्धा आपण एखादं पत्र वाचायला म्हटलं तरी पण आपण अडथळा अडथळा अडथळ करत आपण जातो पुढं. म्हणजे हे परमेश्वराने दिलेली ताकद, शक्ती, प्रेरणा ह्या माध्यमातून अण्णांनी हे सगळं साहित्यिक लिहिलं. त्यामध्ये स्वातंत्र्यासाठी चळवळ असू द्या, गरिबासाठी धडपड असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानून पुढे जाणारा हा माणूस आज एकशे चार वर्ष झाली तरी देखील आपल्याला वाटतं की साहित्यिक अण्णाभाऊ साठे आपल्यामध्येच आहेत. आपण एवढं एवढं तीव्रतेने हे साहित्य त्यांचं लागतं. मी लहानपणी असताना वारण्याचा पिक्चर बघितला. वारण्याचा वाघ पण त्यांचीच कादंबरी आहे. आणि त्यावेळी वारण्याचा वाघ पिक्चर बघताना आम्ही ते ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर त्यावेळी होते त्यावेळेला, आणि त्यावेळेस तो पिक्चर बघितल्यानंतर मग आम्हाला समजलं की अण्णांनी ही लिहिली कादंबरी होती, हा पिक्चर तयार झाला, पण सुंदर पिक्चर असा झाला. त्यानंतर फकीरा झाला, फकीरावरती फकीरा पण पिक्चर तयार झाला. असे साहित्यिक असे साहित्यिक झाले की ते पिक्चर पण बनले गेले त्यावेळेचे, पण त्याच्यापेक्षा जास्त आज कॉलेजला पीएचडी करणारे, डॉक्टरेट करणारे, भाऊंचं साहित्य घेऊन डॉक्टरेट करणारे मुलं आहेत आणि डॉक्टरेट झालेत मुलं, त्यामुळे त्यांना डॉक्टरेट मिळाले. त्यामुळे एवढं उच्च शिक्षण, एवढं उच्च साहित्य त्यांनी ते तयार केलेलं होतं. आज बाबासाहेबांना गुरु मानत असताना निश्चितच मगाशी आंबेडकरांनी सांगितले की बाबासाहेबांच्या बद्दल हे त्यांचे शिष्य होते, त्यांच्या मार्गावर समता एकता त्या माध्यमातून ते काम करायचे. आज बाबासाहेबांना गुरु तर आम्हीही मानतो, कारण आज आम्ही इथे उभा आहे ते बाबासाहेबांच्या घटनेमुळे, राजघटनेमुळे आम्ही इथे उभा आहे. आमचा हातात माईक आला त्यांच्यामुळे आला, हे विसरून चालणार नाही. कारण त्यांनी जी घटना लिहिली ती आपल्या दलिताला जे दिलं त्या दलिताच्या माध्यमातून ज्या सुखसोयी उपलब्ध करून ज्या अधिकार दिले त्या अधिकाराच्या माध्यमातून आज मी अभिमानाने सांगतो, मी जो उभा आहे आज आमदार आहे, पालकमंत्री आहे, मंत्री आहे आणि सरपंच असू द्या आणि राष्ट्रपती असू द्या, हे बाबासाहेबांची कृपा हे विसरून चालणार नाही. त्यांचे आशीर्वाद आहे, त्या त्यांची झालेली कृपा आपल्याला कोणतेही उपकार त्यांचे आपल्याला कुठल्याही ह्याच्यामध्ये फेडता येणार नाहीत. त्याचबरोबर अण्णांचे तसेच उपकार आपल्यावर आहेत. आता या धर्तीमध्ये अण्णासाहेबांचा जन्म झाला इथून आपण सगळं आपण करतो, प्रत्येक वर्षी आपण येतो, कार्यक्रम करतो, निघून जातो, पण वर्षभर इकडं आपण ह्या गावाला बघत असाल तर मगाशी भाऊनी सांगितलं असेल की जेणेकरून आपल्याला इथं काहीतरी उपलब्ध केली पाहिजे की इथं अण्णाभाऊंच्या नावावर एखादी संस्था स्थापन झाली पाहिजे. संस्था असेल पण पण त्यामध्ये युपीएससी एमपीएससी असे काहीतरी शिक्षण वर्ग इथं चालू झाले पाहिजे. त्यासाठी लागणारा पैसा हा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही निश्चितच बैठक करू आणि निश्चितच त्या माध्यमातून इथं मध्यंतरी मी सामाजिक न्याय मंत्री होतो तेव्हा अण्णाभाऊ साठे यांची त्यावेळेस शंभरावी जयंती होती आणि शंभराव्या जयंतीनिमित्त मी शंभर कोटी ठेवले. शंभर कोटी त्यामध्ये आम्ही त्यातले वाटले. त्यावेळी मी मागल्या वेळी त्यावेळी आलो होतो त्यावेळेला मला वाटतं सव्वा कोटी मी चेक दिला होता त्यावेळी इथं, आणि सव्वा कोटीचा इथं मी चेक दिला होता. त्या दृष्टिकोनातून आणखी त्या माध्यमातून आपल्याला काय करता येईल त्या माध्यमातून निश्चित आमचे प्रयत्न असतील. त्या दृष्टिकोनातून आज निश्चित मला खूप बरं वाटलं, मला ऐकायला मिळालं. इथं पोवाडा गायला, पुरा इतिहास त्यांनी गायला, सुंदर असा पोवाडा गायला. म्हणून मी आलेलं म्हणलं पहिल्यांदा पोवाडा उद्या आणि मग पुन्हा आपण भाषण करू, बाकी सत्कार करू. त्याचबरोबर सुंदर त्यांच्या त्यांच्यासाठी पण सगळ्यांनी टाळ्या करूया. आणि ह्या दृष्टिकोनातून आज आज खरं आहे आपण हे अण्णासाहेबांचं साहित्य असेल, सगळं बाकी गोष्टी असेल, आपण जीवन ठेवतो आहोत. आणि मी बार्टी जे सामाजिक न्याय विभागाची बार्टी म्हणून एक संस्था आहे, ही संस्था सुंदर असं काम करते. त्यामध्ये आम्ही सारथी केलं, बार्टी केलं आणि आपल्याला आरती केलं, बरोबर ना? हे ही नावं ठेवली गेली. म्हणजे आज बार्टी आपल्या बौद्ध समाजासाठी, इतर समाजासाठी, बाकीसाठी आहे. सारथी मराठा समाजासाठी आपण केलं आणि आरती ही आपण अण्णाभाऊ साठे मातंग समाजासाठी केलं. आणि त्यांच्यासाठी आपण पाचशे कोटी प्रत्येकी आपण आपण सगळ्या मंडळासाठी ठेवले गेले. त्याचा उपयोग आपल्या गोरगरिबांसाठी होईल, त्यासाठी निश्चितच त्यांचे प्रयत्न होतील. आणि काय सुधारणा करणे आणि काय त्यामध्ये असतील त्या पद्धतीनं माईंचा एक आग्रह होता की थोडं आमच्या गावाला बघा, आम्हाला बघा, बाकी गोष्टी करा. माई चिंता करू नका तुम्ही, आता आम्ही पदावर आहोत, त्यामुळे आम्ही निश्चितच आमचं लक्ष तुमच्यावर असेल, कुटुंबावर असेल, गावावर असेल, कारण हे अण्णांचं जन्मता गाव आहे आणि जन्मता गाव सुधारला पाहिजे. बाकी अण्णांचे स्थळ खूप मोठे मोठे आहे, कर्नाटकामध्ये असेल किंवा आपल्या मुंबईमधलं रमाबाई कॉलनी असेल तिथली असतील, त्या पद्धतीनं त्यांचं वास्तव खूप ठिकाणी झालेलं आहे. पण हे जन्मगाव आहे, त्या जन्मगावाला अण्णांची इथं पाय लागलेले आहेत, लहानाचे मोठे ते झाले. त्या दृष्टिकोनातून आज आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न करूया. निश्चितच तिथल्या काही समस्या असतील तर मी आपल्या नातवांना विचारेन आणि त्या समस्या घेऊन आम्ही निश्चितच सामाजिक मंत्री आपले देवेंद्र मुख्यमंत्री आहेत यांच्याशी भेटू आम्ही, देवेंद्र भाऊंशी भेटू आम्ही आणि निश्चितच इथून काय सुधारणा करता येईल आणि निश्चितच लवकरात लवकर त्याला कसा फंड येईल आणि फंड होऊन हे हा गाव कसा सुधरेल अण्णाभाऊंचा, त्या दृष्टिकोनातून आमचे सर्वांचे प्रयत्न असतील. ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील राहू एवढंच मी आपल्याला सांगतो. आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल बार्टी आणि सर्व ग्रामस्थांचं आणि सरपंच, डिप्युटी सरपंच, बाकी सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि सगळ्यांना ह्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय युवराज.
धन्यवाद खाडे साहेब, धन्यवाद. त्यानंतर एक छोटासा सत्कार इथं आपण संपन्न करणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं इथं अनाऊन्स करतोय त्यांना विनंती आहे आपण वरती राजनंदिनी मुळे निबंध स्पर्धा प्रथम लवकरात लवकर वरती या. त्यानंतर संस्कृती सुरेश गोडसे वक्तृत्व स्पर्धा प्रथम. त्यानंतर वाटेश्वर विद्यालयाचे विद्यार्थी अनुष्का शेटे, ज्यांच्या नावे इथं पुकारले त्यांना विनंती आपण वरती या. अनुष्का शेवाळे, राजनंदिनी पुढे या, संस्कृती गोडसे पुढे या. साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा आपण सन्मान करत आहोत. चव्हाण साहेब आपला विनंती आपल्याही शुभ हस्ते. संस्कृती या. शेवाळे अनुषा, शेटे अनुष्का, शेटे अनुष्का पुढे या. धन्यवाद. धन्यवाद साहेबांना आपल्या शुभ हस्ते देऊया. शेवाळे पटकन या पुढं. धन्यवाद. धन्यवाद.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त या अभिवादन सोहळ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी संस्थेच्या वतीने या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आदरणीय कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री सुरेशजी खाडे साहेब, तसेच आमदार सुमनताई पाटील, आमदार सदाभाऊ खोत व सर्व सन्माननीय मान्यवर या अभिवादन सोहळ्यामध्ये आल्याबद्दल सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी बार्टीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच अण्णाभाऊ साठेच्या सुनबाई सावित्रीबाई साठे, नातू सचिनजी साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू राजरत्नजी आंबेडकर या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी बार्टीच्या वतीने आभार मानून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. सर्वांना सप्रेम जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद. आपल्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा आनंदाचा सोहळा आपण संपन्न केला. सर्वांना विनंती आहे की अल्पहाराची व्यवस्था केलेली आहे, कृपया अल्पहाराचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. आजचा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं जाहीर करतो. सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much.